सगळ्यात मोठा फरक आहे तो हा फरक आहे. जबाबदारी टाळणं आणि जबाबदारी पाळणं याच्यातला फरक लक्षात आला की मग यश आणि अपयश याच्यातला नेमका फरक आपल्या लक्षात येतो. आपण कोण आहोत हे महत्वाचं नाही, आपण काय करतो आहोत हे फार आणि फार महत्वाचं आहे. ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे. एका ठिकाणी काही मजूर लाकडाचा ओंडका ढकलायचा प्रयत्न करत होते, पण त्यांना ते जमत नव्हतं. तो ओंडका जागचा हलतच नव्हता. त्यांचा ठेकेदार मात्र कमरेवर हात ठेवून त्यांना सांगत होता, लवकर काम करा, चला ढकला लवकर. पण ज्या मजुरांना तो ओंडका ढकलता येत नाही, आपण पुढं व्हावं, त्यांना सहकार्य करावं आणि एकच सगळ्यांची ताकद एकत्र आणावी आणि तो ओंडका पुढे ढकलावा, असं मात्र त्या ठेकेदाराला वाटत नव्हतं. तो नुसता आदेश देत होता, ढकला पुढं, ढकला पुढं. मजूर प्रयत्न करत होते, जमत नव्हतं. तेवढ्यात घोड्यावरून तिथून एक माणूस येताना दिसला. त्या घोड्यावरच्या माणसानं हा चाललेला सगळा प्रकार बघितला. ते मजूर ओंडका ढकलतायत आणि ठेकेदार कमरेवर हात ठेवून उभा आहे. त्या घोड्यावरच्या माणसानं सांगितलं, अरे ते काम करतायत, तू नुसता उभा आहे, त्यांना ते जमत नाही, ताकद थोडी कमी पडतीये, तू जर हात लावला तर काम पटकन होईल, तू जा ना पुढं. तसा तो ठेकेदार म्हणाला, मी कोण आहे माहितीये का तुम्हाला? मी यांचा ठेकेदार आहे. माझं काम फक्त यांच्यावर लक्ष ठेवणं आणि काम करून घेणं आहे. ढकलणं काम माझं नाही, हे काम त्यांचं आहे. तसा तो घोड्यावरचा माणूस शांतपणे खाली उतरला, स्वतः त्या मजुरांच्यात सामील झाला. त्यांनी स्वतःची ताकद त्या मजुरांच्यात मिसळली आणि काही क्षणातच तो लाकडाचा ओंडका जागेवरनं हलला, इच्छित जागी जाऊन पोहोचला. हात झाडत तो घोड्यावरचा माणूस त्या ठेकेदाराला म्हणाला, किती वेळात काम झालं? घोड्यावरनं उतरून मी आल्यानंतर हे काम करण्यापेक्षा तू मगापासून इथं उभा आहेस, तूच जर जरा धक्का मारला असता तर हे काम कधीच झालं असतं. तसा ठेकेदार म्हणाला, पण तुम्ही आहात तरी कोण? तसा तो घोड्यावरचा माणूस म्हणाला, मी नेपोलियन. आपला सम्राट पुढं आहे. त्या ठेकेदारानं बघितलं आणि तो सरळ त्याच्या पायावर पडला, मला माफ करा, माझी चुकी झाली. त्यावेळी नेपोलियन त्या ठेकेदाराला म्हणाला, कुठलंच काम छोटं किंवा मोठं कधीच नसतं, माणसं पुढाकार घेतल्यामुळं मोठी होतात हे लक्षात ठेव. खरं तर मी सम्राट आहे म्हणून पुढाकार घेत नाही, मी पुढाकार घेतो म्हणून मी सम्राट आहे, हे पहिल्यांदा लक्षात ठेव. जी माणसं पुढाकार घेतात ती माणसं सम्राट होतात, जी माणसं पुढाकार घेतात तीच माणसं नेतृत्व करतात, जी माणसं पुढाकार घेतात तीच माणसं पुढं पुढं जात राहतात, जी माणसं पुढाकार घेत नाहीत ती माणसं माग मागच राहतात. ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. सामान्य माणसं आणि असामान्य माणसं यांच्यातला फरक आहे तो तो आहे. सामान्य माणसं जागची हलत नाहीत, असामान्य माणसं मात्र पुढाकार घेतात म्हणून ती असामान्य होतात. ही गोष्ट पहिल्यांदा आपण लक्षात ठेवली पाहिजे. कुठेही काम करत असाल, काही अडचण नाही. तुम्ही कुठल्या पदावर आहात काही फरक पडत नाही. तुमच्यात जर ज्ञान असेल, तुमच्यात जर बुद्धी असेल, तुमच्यात जर कौशल्य असेल, तुमच्यात जर क्षमता असेल तर संधी तुमची वाट बघतच उभा असते. फक्त तुम्ही पुढाकार घ्यायला हवा, ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे.